चांदोली अभयारण्य पर्यटकांनी फुलले. चांदोली राष्ट्रीय उद्यान पर्यटकांनी फुलून गेले आहे. पर्यटनासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे.
आज चांदोली अभयारण्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची इकडे यायला लागलेली आहेत आणि पर्यटक मोठ्या प्रमाणात आले, अनेक सहलीसुद्धा आलेले आहेत. आजच्या दिवसात जरी बघितलं तर जवळजवळ 300-400 लोक येऊन गेलेले आहेत इथं आणि
आज आम्ही हे जंगल फिरण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला अनुभव चांगलाच आलेला आहे. म्हणजे खूप म्हणजे आतमध्ये बघण्यासारखं.
चांदोली तालुका शिराळा येथील उद्यानाच्या जाधववाडी नाका या वनविभागाच्या चौकीवर अभयारण्य पाहण्याचे पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी पास काढून पर्यटनाला जाताना अभयारण्याचा पर्यटन मार्गदर्शक घेऊन जाणे बंधनकारक आहे. महाराष्ट्राचे प्रमुख पर्यटनाचे आकर्षण असलेले सुमारे 317.67 चौरस किमी क्षेत्र असणाऱ्या अभयारण्यामध्ये पर्यटकांना पाहण्यासाठी विविध वनसमृद्धीने संपन्न अशा चांदोली राष्ट्रीय उद्यानात ऐतिहासिक असा सुमारे 250 वर्ष वयोमर्यादा असलेला जानीचा आंबा, जंगल पाहणी करण्यासाठी असलेला टॉवर, लपनगृह, विठ्ठलाई मंदिर, सुंदर विविध रंगीबेरंगी फुलांचा नजराणा असलेले झोळंबी पठार, शेवताई मंदिर आणि त्यालगतच असलेले विस्तीर्ण असे चांदोली धरण ही प्रमुख ठिकाणे पाहता येतात. उद्यानात असलेल्या विविध प्रजातीच्या वनस्पती, झाडे, कीटक, प्राणी, पक्षी यांच्या विविध जाती आणि प्रजाती यांची माहिती आणि वैशिष्ट्ये पर्यटनादरम्यान चांदोली राष्ट्रीय उद्यान पर्यटन मार्गदर्शक सोमनाथ पाटील यांनी दिली. चालू वर्षी परतीचा पाऊस लांबल्यामुळे थोडे उशिरा सुरू झालेले चांदोली राष्ट्रीय उद्यानातील पर्यटन करण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून पर्यटक तसेच शाळा महाविद्यालयाच्या सहली येत असतात. त्यामुळे उद्यान गजबजून जात असल्याचे दिसून येत आहे. SPS न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.